प्रसन्न आश्वय यशवंत ठाकरे टिवरे karjat. चला, ज्या गाड्या जमल्या त्या गाड्या जाऊ द्या, तो टायमात नावनोंदणी बंद होईल. आणि नावनोंदणी बंद झालेल्या ज्या गाड्या भरपूर गेल्यात खाली त्या गाड्या सोडून द्या आणि ज्या गाड्यांचे नाव नोंदले ते ड्रायव्हर सोबत घेऊन चला.
आणि खुश खबर बघा पुन्हा एकदा आमच्याकडे 13वा बिंदूला नाव आहे गावदी प्रसन्न नित्तूबाई पारदी देवा देवा टकले सांगुर्ली साईड डावी 2 बादल्या 11,000 रक्कम जोर झाले. एकराय प्रसन्न बारकेश्वर पाटील एक्सल जोर झाले.
गाडीला बिनजोडचे.
एकराय प्रसन्न बारकेश्वर पाटील एक्सल.
आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड या. धन्यवाद. गुलाल पंचा उजव्या साईडला गुलाल द्या.
बघा पुन्हा एकदा आमच्याकडे बिंदूला नावले एकराय प्रसन्न बारकेश्वर पाटील एक्सल साईड डावी 2 बादल्या 11,000 रक्कम आहे. बिंदोड बिंदोड एकराय प्रसन्न बारकेश्वर पाटील एक्सल साईड डावी 2 बादल्या 11,000 रक्कम आहेत. यांना लवकरात लवकर.